भिमटोला सामाजिक संघटनेच्या वतीने राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा निवेदनद्वारे मागणी. भिमटोला सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक विभागीय महसूल कार्यालय येथे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी निवेदनद्वारे करण्यात आली. याबाबत प्रशांत घोडेराव, अनिल गांगुर्डे यांनी अधिक माहिती दिली.
म्हणजे फार अतिशय महत्त्वाचा विषय होता, ज्याला भीमटोला संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे यांनी आज त्या महत्त्वाच्या प्रश्नाला हात घातला आणि मागच्या 15 मे पासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये जी अतिवृष्टी जी झालेली आहे त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या त्यांनी प्रत्येक जिल्ह्याचा दौरा केला त्यांनी मागच्या 15-20 दिवसामध्ये आणि ज्या शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष बोलून ज्या त्यांच्या अडीअडचणी ज्या त्यांच्या ज्या लक्षात आल्या की शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचं 25 हेक्टरी त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्याच्यानंतर त्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजे आणि वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, असं मत अनिलभाई गांगुर्डे यांनी आज नाशिक जिल्ह्याचे जे उपायुक्त आहेत लोखंडे साहेब त्यांच्यासमोर मांडल्या आणि त्यांनी त्या स्वीकारल्या. त्यासाठी त्यांनी शासनापर्यंत शेतकऱ्यांचं म्हणणं भीमटोला संघटनेच्या माध्यमातून, भारतीय बहुजन सेनेच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्री पोहोचण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. त्याबद्दल आम्ही त्या उपायुक्तांचे आम्ही आभार मानतो. आजच्या निवेदन देण्यासाठी भीमटोला संघ राष्ट्रीय अध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे उपस्थित होते, त्यांचं पण आम्ही विशेष करून आभार मानतो. त्यांनी महाराष्ट्र दौरा जो केला तर त्याचे पण आम्ही खूप विशेष कौतुक करतो आणि त्यांच्यासोबत भीमटोला संघटनेचे जेवढे काही सभासद पदाधिकारी आहेत त्यांनी पण वेळात वेळ काढून इथे येऊन निवेदन दिल्याबद्दल समस्त शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचे पण आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यावर्षी महाराष्ट्र व देशामध्ये पावसानं जे थैमान घातले त्या संदर्भात आज भिमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही या नाशिक विभागाचे महसूल उपायुक्त लोखंडे साहेब यांना प्रत्यक्ष भेटून संघटनेच्या वतीनं निवेदन दिलं. निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलंय की यावर्षी राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना 25,000 हेक्टरी नुकसान भरपाई त्या सरकारनं दिली पाहिजे असं आम्ही निवेदनात म्हटलं आहे.
AMP news, Nashik road.
Akshay media प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.